देशभरात लोकसभा निवडणुकांचे वातावरण असताना मूळ पुण्याचे असलेले Yogendra puranik उर्फ योगी हे Japan मधील महापालिकेची निवडणूक विजयी झाले आहेत. भारतातील हजारो लोक Japan मध्ये राहायला सुरुवात झाल्यापासून Yogendra puranik हे पहिले भारतीय आहेत जे या निवडणुकांमध्ये उमेदवार म्हणून उभे राहिले आणि विजयी देखील झालेत. Yogendra puranik हे Constitutional Democratic Party of Japan या पक्षाकडून निवडणूक लढलेत. हा पक्ष Japan मधील मोठा विरोधी पक्ष आहे. टोकियोमध्ये एकूण 23 महापालिका आहेत. त्यातील एदोगावा मतदारसंघातून योगी निवडणूक लढवत जिंकले. या मतदारसंघात 4,500 पेक्षा जास्त भारतीयांचा पाठिंबा त्यांना मिळाला आहे. यासोबतच इतर स्थानिक Japan नागरिकांचा पाठिंबा योगेंद्र यांना मिळाला होता. योगेंद्र हे मूळ पुण्याचे असून 1997 साली शिक्षणासाठी Japan ला गेले होते. त्यानंतर त्यांनी 2001 पासून IT क्षेत्रात 3 वर्ष, 10 वर्ष बँकिंग क्षेत्रात नोकरी करून आता Japan च्या राजकारणात सक्रियपणे पाऊल टाकलं आहे. जपानी स्थानिक शाळांमध्ये इंग्रजी भाषेला वाव मिळावा, भारतीय लोक जे Japan मध्ये राहतात त्यांचा पेन्शनबाबतचे प्रश्न सोडवता यावे यासाठी आपण राजकारणात आलो असल्याचं योगेंद्र यांनी यावेळी सांगितलंय.